हाय फ्रेंड्स, मी मयुरी. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत लसूण मसाला शेव, एकदम कुरकुरीत आणि झटपट असे तयार होणारे आणि खायलाही तेवढेच टेस्टी लागणारे. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण मसाले घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण एक चमचा धने, एक चमचा जिरे आणि एक चमचा ओवा आणि एक चमचा शोप आणि दोन ते तीन काळी मिरी घेतलेले आहेत. आणि हे आपण कच्चंच वाटणार आहे, भाजून वगैरे घ्यायची गरज नाही. आता आपण मसाला तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि बाकीचं जे साहित्य घेतलं आहे ते पण आता याच्यामध्ये टाकून घेतलं. आणि आता आपण याच्यामध्ये मसाले टाकूया. इथे मी दोन ते तीन चमचे लाल तिखट, हळद आणि मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलं. पाणी टाकून आता हे वाटून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने हे वाटून घेतलेलं आहे. छान अशी बारीक पेस्ट करायची, एकदम जाडसर ठेवायचं नाही. अशी पेस्ट तयार केल्यामुळे तुम्हाला ही चाळणीतून गाळून वगैरे घ्यायची काही गरज पडत नाही. आपण डायरेक्ट हा मसाला असाच वापरणार आहोत. आणि त्यासाठी मी इथे तीन पाव बेसन घेतलेला आहे आणि एक छोटी वाटी त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. त्यामुळे शेव आपले छान असे कुरकुरीत होतात, नरम पडत नाही. आणि आता परातीमध्ये पीठ टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता हा तयार केलेला सर्व मसाला आपल्याला टाकायचा आहे. मसाला थोडा जास्त होत असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता, पण मी इथे पूर्ण मसाला वापरला आहे. आणि याच्यामध्ये आता मी एक पळी तेल टाकलेलं आहे. नॉर्मलच तेल आहे, गरम वगैरे केलेलं नाही. आणि सुरुवातीला हे हाताने असंच छान मिक्स करून घ्यायचं. मग लागेल तसं पाणी टाकून हे मळून घ्यायचं, कारण सुरुवातीला जास्त पाणी टाकलं तर मग हे पीठ सैलसर होऊ शकतं. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे पीठ मस्तपैकी मळून घेतलेलं आहे. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, अशा पद्धतीने हे तयार करून घ्यायचं. आणि छानपैकी मस्त तेलाचा हात लावून अशा पद्धतीने हे मळून साईडला आपण आता ठेवून देऊया. तुम्ही बघू शकता जवळून पण पीठ मस्त असं मळून झालेलं आहे. आता सोऱ्यामध्ये हे पीठ आपण टाकून घेतलेलं आहे आणि आता सोरा बंद करून घेऊया. कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आणि मग आता आपण याच्यामध्ये हे शेव पाडून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आणि शेव बनवताना तेल थोडं जास्तच घ्यायचं, म्हणजे छान पद्धतीने शेव असे हे तळले जातात. सुरुवातीला एकाच साईडने हे तळून घ्यायचे छान, लगेच पलटी करायचे नाही, नाहीतर मग ते नरम पडू शकतात. त्यासाठी एकाच बाजूने होऊ द्यायचे आणि मग बाजू पलटी करून छानपैकी परत एक मी एक दोन मिनिट असे तळून घ्यायचे. आणि छान असे कुरकुरीत हे शेव तयार होतात. आणि घरच्या घरी शेव बनवून त्याची आपण भाजी पण बनवू शकतो. आणि अशाच पद्धतीने मी आता ही सर्व शेव तळून घेते. आणि खूप सोपी रेसिपी आहे ही, तुम्हाला मसाला वगैरे गाळून घ्यायची काही गरज लागत नाही. आणि आता तुम्ही म्हणाल जर आपण मसाला गाळून घेतला नाही तर त्याच्यामध्ये ते धने जिरे आपण टाकलेले आहेत ते सोऱ्याच्या जे होल असतात चाळणीचे त्याच्यामध्ये येतील, अजिबात वगैरे येत नाही. मी तुम्हाला इथे करून पण दाखवलेले आहे. मस्त असे शेव पडतात. तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही शेव बनवून घेऊ शकतात. शेव काढण्यासाठी एका प्लेटमध्ये मी इथे टिश्यू पेपर ठेवून घेतलेला आहे आणि आता आपण शेव काढून घेऊया.
हे बघा, आपले शेव इथे तयार झालेले आहेत आणि मस्त असे कुरकुरीत छान असे हे शेव तयार होतात. घरच्या घरी तुम्ही शेव बनवून भाजी पण बनवू शकता किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी पण थोडेफार सोबत घेऊ शकतात, मस्तच लागतात. बघू शकता तुम्ही किती छान असे शेव पडलेले आहेत. रंगही एकदम छान आलेला आहे आणि कुरकुरीत पण आहेत आणि खूप म्हणजे तीन ते चार महिने ही शेव आरामात टिकतात, तेल वगैरे सुटत नाही, मऊ पडत नाही आणि छान पद्धतीने असे तयार होतात. आणि तुम्ही पण अशाच पद्धतीने एकदा शेव बनवून बघा, मी सांगते म्हणून. आणि आता आपण इथे सर्व शेव आपले तयार करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. पण अजून पण बरेचसे शेव आपले बनायचे बाकी आहेत, कारण आपलं तीन पाव पीठ होतं त्यामुळे शेव जरा जास्त होणार आहेत. आणि खूप सोपी रेसिपी आहे ही शेवची, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा माझ्या पद्धतीने, परत तुम्ही याच पद्धतीने बनवाल. आणि आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही पण अशाच पद्धतीने शेव एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा. अशाच आपल्या रेसिपी बघत राहा. आणि चला तर मग परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.